Good morning everyone. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये ॲडमिशनसाठी MBBS, BDS, BMS, BHMS ॲडमिशनसाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ही माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. बरेचसे असे विद्यार्थी असतात, त्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागतात हे माहिती नसतं. रिझल्ट लागल्यानंतर ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस चालू होते, ॲडमिशन प्रक्रिया चालू होते, त्यावेळेस ते विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट्स कोणते लागतात हे त्या ठिकाणी बघण्यास सुरुवात करतात. परंतु बरेचसे असे काही डॉक्युमेंट्स आहेत, जसं की कास्ट असेल किंवा कास्ट व्हॅलिडिटी, या डॉक्युमेंट्सना त्या ठिकाणी काढण्यासाठी खूप वेळ लागतो आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना कुठंतरी कॅटेगरीचा बेनिफिट भेटत नाही जर त्यांच्याकडे ते डॉक्युमेंट नसेल तर. तर सर्व विद्यार्थ्यांना सांगणं आहे, सर्व पालकांना सुद्धा सांगणं आहे की आतापासूनच जे काही आम्ही डॉक्युमेंट तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट्स आत्तापासून काढण्यास त्या ठिकाणी सुरुवात करावी. फर्स्ट डॉक्युमेंट त्या ठिकाणी आहे नीट UG confirmation किंवा रजिस्ट्रेशन फॉर्म. ज्यावेळेस तुम्ही नीटचा फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म भरल्यानंतर जी तुम्हाला प्रिंट भेटती ती प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट डॉक्युमेंट आहे NEET admit card. NEET admit card तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर थर्ड डॉक्युमेंट्स आहे नीट स्कोअर कार्ड. त्याच्यानंतर CET sale application form. ज्यावेळेस महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन ॲडमिशनसाठी त्या ठिकाणी CET सेलवर चालू होणार आहे, त्यावेळेस CET सेलचं जो काही ॲप्लिकेशन फॉर्मची तुम्हाला प्रिंट भेटणार आहे रजिस्ट्रेशन केल्यानंतर, हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परंतु ॲडमिशन चालू झाल्यानंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे भेटणार आहे. त्यामुळं CET sale application फॉर्मचं विद्यार्थ्यांनी टेन्शन घेऊ नये. त्याच्यानंतर सिलेक्शन लेटर, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कॉलेज भेटल्यानंतर CET सेलवर त्या ठिकाणी सिलेक्शन लेटर त्या ठिकाणी आपल्याला भेटत असतं, तिथून ते त्या ठिकाणी इश्यू होत असतं. जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर हे सिलेक्शन लेटर तुम्हाला त्यावेळेस भेटणार आहे जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर. त्याच्यानंतर स्टुडंट आधार कार्ड. तर बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांनी मोबाईल नंबर आणि बँक अकाउंट नंबर त्या ठिकाणी आधार कार्डला लिंक केलेला नाही आहे. अशा विद्यार्थ्यांना मी सांगू शकतो की तुमच्या आधार कार्ड त्या ठिकाणी अपडेटसोबतच बँक अकाउंट नंबर आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी आधार कार्डला काय करायचं आहे, लिंक करायचं आहे. त्याच्यानंतरचा डॉक्युमेंट्स आहे student PAN card and voter card. विद्यार्थ्याकडे त्याचं स्वतःचं पॅन कार्ड आणि वोटर कार्डसुद्धा काढलेलं असलं पाहिजे. बरेचसे कॉलेज त्या ठिकाणी वोटर कार्ड मागत असतात, जर नसेल तर त्यांना त्या ठिकाणी कॉलेजवाले ॲफिडेविट त्या ठिकाणी भरून घेत असतात. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स पासपोर्ट साईज फोटो, तुमच्याकडं 10 ते 12 पासपोर्ट साईज फोटो त्या ठिकाणी असले पाहिजे. आणि हे जे फोटो आहे ते सेम नीटचा फॉर्म भरताना जे काही फोटो तुम्ही अपलोड केले आहे ते फोटो त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर SSC or its equivalent board passing certificate, दहावीचं मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर HSC or its equivalent marksheet, 12वीची marksheet तुम्हाला असणं गरजेचं आहे, पासिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट, 12वीची TC तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी, डोमोसाईल, त्याच्यानंतर इन्कम सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. Parents Aadhaar card and PAN card. त्याच्यानंतर आहे गॅप सर्टिफिकेट. ज्या विद्यार्थ्यांनी गॅप घेतला असेल अशा विद्यार्थ्यांना गॅप सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर आहे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. तर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटविषयी खूप सारे मुलं त्या ठिकाणी कन्फ्यूज असतात. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट जे आहे हे त्या ठिकाणी डॉक्टरांच्या लेटर हेडवर तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागत असतं. तर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट डॉक्टरच्या लेटर हेड किंवा लेटर पॅडवर त्या ठिकाणी घ्यायचं आणि त्यावर डॉक्टरांचे सिग्नेचर असणं गरजेचं आहे. तर बरेचसे विद्यार्थी अजून क्वेश्चन करतात की कोणत्या डॉक्टरांचं पाहिजे, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे MBBS डॉक्टरचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे मायग्रेशन सर्टिफिकेट. परंतु हे जे काही मायग्रेशन सर्टिफिकेट आहे हे आउट ऑफ महाराष्ट्र ॲडमिशनसाठी त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर आहे कॅरेक्टर सर्टिफिकेट. त्याच्यानंतर ॲडिशनल डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत, तर OBC, VJ, NTB, NTC, NTD, SBC, SEBC या कॅटेगरीसाठी ॲडिशनल कोणते डॉक्युमेंट्स लागेल, तर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर हे तीन डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे OBC, VJ, NT, SBC आणि SEBC कॅटेगरीसाठी. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेअर जे आहे हे 31 मार्च 2026 पर्यंत त्या ठिकाणी व्हॅलिड असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर SC आणि ST कॅन्डिडेटसाठी कोणते ॲडिशनल डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे ॲडिशनल सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागणार आहे. तर हे जे काही वरचे 19 डॉक्युमेंट्स आपण दाखवलेले आहे कॅरेक्टर सर्टिफिकेटपर्यंत, हे डॉक्युमेंट सर्व कॅटेगरीसाठी कॉमन आहे आणि OBC, VJ, NT, SBC, SEBC या कॅटेगरीसाठी हे तीन डॉक्युमेंट्स ॲडिशनल लागणार आहे. SC STसाठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी ॲडिशनल लागणार आहे या 19 डॉक्युमेंटसोबत. ओके, त्याच्यानंतर आहे additional documents for EWS candidate. आता EWS certificate तुम्हाला त्या ठिकाणी EWS कॅन्डिडेटला लागणार आहे आणि हे जे काही सर्टिफिकेट आहे हे 1 एप्रिल 2025 नंतरचं लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर additional documents for PWD candidates. PWD certificate issue from centre of MCC. जे काही MCCनं सेंटर दिलेलं आहे भारत देशामध्ये, त्या सेंटरवरूनच तुम्हाला त्या ठिकाणी PWD certificate issue करावं लागणार आहे. तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटल किंवा इतर कुठलेही PWDचं सर्टिफिकेट चालणार नाही. त्याच्यानंतर additional documents for MKB candidate, Maharashtra Karnataka border. Okay, तर फर्स्ट आहे disputed border area certificate. त्याच्यानंतर mother tongue Marathi certificate, any proof showing SSC or HSC from disputed border area, हे सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर additional documents for defence candidate.
तर ex serviceman certificate for defence 1 only, second actual serviceman certificate for defence 2 and 3, domicile certificate of defence person आणि फोर्थ त्या ठिकाणी सर्टिफिकेट लागणार आहे transfer certificate for defence 3 only. तर हे ॲडिशनल डॉक्युमेंट्स आहे डिफेन्स कॅन्डिडेटसाठी. त्याच्यानंतर additional documents for hilly area candidates, hilly area certificate of student, त्याच्यानंतर parents hilly area domicile certificate and any proof showing candidate SSC or HSC from hilly area, hilly village or taluka. तर हिली एरियामध्ये जे काही स्टुडंट त्या ठिकाणी राहतात त्या स्टुडंटना हे तीन सर्टिफिकेट त्या ठिकाणी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना हिली एरियाचा त्या ठिकाणी बेनिफिट भेटेल आणि कमी मार्क्सवर सुद्धा त्या ठिकाणी त्यांना कॉलेज भेटू शकतं. त्याच्यानंतर additional documents for minority candidate, affidavit on RS 500 stamp mentioning the minority communities. तर हे ॲफिडेविट तुम्हाला त्या ठिकाणी बनवायचं आहे. School leaving certificate in which religion mention. त्याच्यानंतर important notes for all India quota admissions. जर तुम्हाला ऑल इंडिया कोटामधून ॲडमिशन त्या ठिकाणी घ्यायचं असेल तर certificate in central format is required. Central फॉर्मॅटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. जसं की OBC non creamy layer certificate issue after 1 April 2025. तर 1 एप्रिल 2025 नंतरचं सेंट्रल फॉर्मॅटमध्ये OBC कॅन्डिडेटला त्या ठिकाणी हे सर्टिफिकेट त्या ठिकाणी त्यांना लागणार आहे. त्याच्यानंतर सेंट्रल EW certificate 1 April 2025 नंतर काढलेलं सेंट्रल EW certificate त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर SC STच्या स्टुडंटला सुद्धा ऑल इंडिया कोट्यातून जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा SC STचं सर्टिफिकेट हे सेंट्रल फॉर्मॅटमध्ये लागणार आहे. म्हणजेच ज्याही विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटामधून ॲडमिशन घ्यायचं असेल, त्यांचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते त्यांना सेंट्रल फॉर्मॅटमध्ये लागणार आहे आणि OBC कॅन्डिडेटसाठी त्यांचं सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, त्याचप्रमाणे नॉन क्रिमिलेअर हे त्या ठिकाणी त्यांना सेंट्रलचं लागणार आहे, सेंट्रल फॉर्मॅटमध्ये त्या ठिकाणी लागणार आहे. तर हे डॉक्युमेंट सर्व आपण बघितलेले आहे. सर्व कॅन्डिडेटला हे वरचे 19 डॉक्युमेंट जे आहे हे कंपल्सरी आहे आणि ॲडिशनल डॉक्युमेंट आपण आपल्या कॅटेगरीसाठी या ठिकाणी आपण दाखवलेले आहे. तर बरेचसे असे विद्यार्थी आहे ज्यावेळेस प्रवेश प्रक्रिया चालू होते आणि त्यांना ते डॉक्युमेंट्स लागते त्यावेळेस त्यांना ते आठवतं की डॉक्युमेंट्स आपल्याला हे पाहिजे, परंतु त्यावेळेस त्यांना वेळ नसतो आणि त्यामुळं बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांच्या कास्टचा जो काही बेनिफिट आहे तो घेण्यापासून त्या ठिकाणी वंचित राहतात. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगणं आहे की हे सर्व डॉक्युमेंट्स त्यांनी त्या ठिकाणी रेडी ठेवायला पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुपची जी काही कम्युनिटीची लिंक आहे ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना कम्युनिटी ग्रुप जॉईन करायचा असेल ते त्या ठिकाणून करू शकतात. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.